नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वामी माय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक असा आहे, कारण आज आपण माहीत करून घेणार आहोत की ज्या घरात मांजर पिल्लं घालते त्या घराचं काय होतं. आणि मित्रांनो, ही गोष्ट जाणून घेणे खूपच गरजेचं आहे, कारण आजकाल मांजर तर प्रत्येकाच्या घरात दिसत असते, म्हणून हा व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. मांजर या जगातील सर्वात लोकप्रिय असा पालतू प्राणी आहे आणि जिथे कुठे मनुष्य आहे तिथे मांजरही असतेच. प्रिय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की ज्या घरामध्ये मांजर आहे त्या घरामध्ये काय होते. जर तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये मांजर ठेवत असाल, मांजर पाळत असाल तर हा व्हिडिओ नक्की पाहायला पाहिजे. कुत्रे आणि मांजर पाळणे हे आजच्या जमान्यामध्ये एक फॅशनच बनले आहे. अनेक लोक कुत्रे आणि मांजर पाळत असतात, परंतु प्रिय दर्शकांनो, कुत्रे किंवा मांजर पाळणे ही चांगली गोष्ट आहे का हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मांजरीबद्दल तुम्ही खूप साऱ्या गोष्टी ऐकल्या असाल. मांजर ही वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असते हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. त्याचबरोबर मांजरीबद्दल वेगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही ऐकल्या असाल, परंतु मित्रांनो, आजचे हे सत्य आहे की ते तुम्हाला मी सांगणार आहे. ते सत्य प्रत्येकाने ऐकणं अत्यंत गरजेचं आहे. शास्त्रानुसार या जगामध्ये असा एक सुद्धा घर नाही त्या घरामध्ये मांजर येत नाही. मांजर प्रत्येक घरात जाते, त्या घरात मनुष्य राहत असतो. परंतु मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की जर तुमच्या घरात मांजर येत असेल आणि सारखी ती येत राहत असेल तर या गोष्टीचं काय संकेत असतो, आणि जर तुमच्या घराच्या आजूबाजूला मांजर रडत असेल तर या गोष्टीचा काय संकेत असतो, आणि जर मांजर तुमच्या घरामध्ये तिच्या पिल्लांना जन्म देत असेल तर या गोष्टींचा काय संकेत असतो. आणि मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर याचा काय संकेत असतो. मित्रांनो, मांजर एक मांसाहारी स्तनधारी प्राणी आहे. तिची ऐकण्याची आणि वास घेण्याची शक्ती प्रखर आहे. मांजर कमी उजेडामध्ये म्हणजेच रात्रीसुद्धा पाहू शकते. जवळजवळ 95,000 वर्षापासून मांजर मनुष्यासोबत आहे. तिचा जीवनकाळ जवळजवळ 15 वर्षाचा असतो. भगवान श्री हरिविष्णू म्हणतात, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते अशा घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. परंतु हे किती सत्य आहे हे तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच कळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही जाण्या अगोदर तुम्हाला एक नम्र विनंती आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये ओम नमो नारायण टाईप करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लगेचच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरीमध्ये एक स्त्री राहत होती. त्या स्त्रीला एक पुत्र असतो.
परंतु तिचा तो पुत्र अपंग असतो. तो सतत अंथरुणावरच पडलेला असतो. त्याला उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. त्या स्त्रीला तिच्या पुत्राची दयनीय अवस्था पाहून खूपच दुःख होत असते. सतत तिला हिचाच चिंता असायची की तिच्या पुत्राचे काय होणार आहे. मित्रांनो, जेव्हा त्या मुलाला 1 वर्ष पूर्ण होते तेव्हा त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो, परंतु तिचा तो दुसरा पुत्र सुद्धा पूर्णपणे अपंग असतो. तो सुद्धा त्या स्त्रीच्या पहिल्या पुत्राप्रमाणेच अपंग असतो. त्याला अंथरुणावर उठता येत नाही किंवा चालता सुद्धा येत नाही. आता त्या स्त्रीला आणखीनच चिंता सतावू लागली की विचार करू लागली की मला 2 पुत्र झाले आहेत, परंतु दोघेही अपंगच आहेत. माझ्या 2 पुत्रांचे भविष्य काय असेल? आणखी एक 1.5 वर्षाचा वर्ष जाते आणि त्या स्त्रीला आणखी एक पुत्र होतो. जेव्हा त्या स्त्रीला तिसरा पुत्र होतो तेव्हा तो पुत्रसुद्धा अशीच अवस्था असते. तो सुद्धा अपंगच होतो आणि तो सुद्धा चालू फिरू शकत नाही. तो सुद्धा सतत अंथरुणावरच झोपून राहतो. मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखी जास्त चिंता सतावू लागते आणि ती विचार करते की मला 3 पुत्र झाले आहेत, परंतु तिघेही अपंगच आहे. त्यानंतर माझ्यानंतर त्यांचं पालनपोषण कोण करेल? मी अजून किती दिवस जिवंत राहू शकते? जेव्हापर्यंत मी जिवंत आहे तेव्हापर्यंत तर मी यांचं पालनपोषण करू शकते, परंतु माझ्यानंतर यांचं पालनपोषण कोण करेल? ह्याच गोष्टीची चिंता त्या स्त्रीला सतावत होती. मित्रांनो, आता आणखी 1-2 वर्ष जातात आणि त्यातील आणखी एक पुत्र होतो. प्रिय मित्रांनो, चौथा सुद्धा अपंग असतो. तो चौथा पुत्र सुद्धा त्या 3 पुत्रांसारखा सतत अंथरुणावर पडून राहिलेला असतो. तो सुद्धा अंथरुणावरून उठू शकत नाही किंवा चालू शकत नाही. मित्रांनो, आता त्या स्त्रीला आणखीन जास्त चिंता सतावू लागते की विचार करू लागते की आता माझ्या गर्भातून नेहमी अपंग पुत्रांचा जन्म होतो. माझ्या गर्भामध्येच नक्की काहीतरी दोष आहेत. हाच विचार करून ती स्त्री आणखी दुःखी होते आणि आणखी 1 ते 2 वर्षानंतर तिला पाचवा पुत्र होतो. प्रिय मित्रांनो, तो पाचवा पुत्र सुद्धा त्या 4 पुत्रांसारखा अपंग असतो. तो पाचवा पुत्र सुद्धा सतत अंथरुणावर पडूनच राहतो. प्रिय मित्रांनो, आता ती स्त्री तिच्या सर्व आशा सोडून देते. आधी त्या स्त्रीला अशी आशा होती की एक पुत्र अपंग आहे तर दुसरा पुत्र चांगला जन्माला येईल. जेव्हा 2 पुत्र अपंग जन्माला आले तेव्हा स्त्रीला तिसरा पुत्र चांगला जन्माला येईल अशी त्या स्त्रीला अपेक्षा होती. परंतु जेव्हा तिसरा आणि चौथा त्याचबरोबर पाचवा पुत्र अपंग जन्माला येतात तेव्हा ती स्त्री सर्व आशा सोडून देते आणि विचार करू लागते की माझ्या नशिबात हे अपंग पुत्रच लिहिलेले असतील किंवा माझ्या गर्भातच काहीतरी दोष असेल. आणि हाच विचार करून ती स्त्री खूपच दुःखी होते आणि ती खूपच टेन्शनमध्ये, दुःखामध्ये राहू लागते. त्या स्त्रीला नेहमीच चिंता असायची की तिच्यानंतर तिच्या या 5 मुलांचं पालनपोषण कशा प्रकारे होईल.
ती स्त्री खूपच दुःखामध्ये असायची. सतत तिला तिच्या 5 पुत्रांची काळजी सतवायची. पुत्रांकडे पाहून तिचे अश्रू थांबत नव्हते. ती स्त्री रडत रडत तिच्या 5 पुत्रांचा पालनपोषण करत होती. मित्रांनो, काही वर्ष झाल्यानंतर त्या स्त्रीच्या घरामध्ये एक पांढरी मांजर येते आणि ती मांजर त्या स्त्रीच्या घरामध्ये राहू लागते. मित्रांनो, त्यानंतर काही दिवसांनी ती मांजर स्त्रीच्या घरामध्ये 4 पिल्लांना जन्म देते. जशी ती मांजर 4 पिल्लांना जन्म देते तसा स्त्रीचा पहिला पुत्र पूर्णपणे बरा होतो. तो त्यांच्या अंथरुणावरूनच आता उठू लागतो आणि चालू सुद्धा लागतो. तो पूर्णपणे नॉर्मल झालेला असतो. त्यानंतर ती स्त्री त्या मांजरीच्या तिच्या पिल्लांचं खूप काळजी घेते. त्यानंतर ती मांजर पुन्हा 4 पिल्लांना जन्म देते. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा ती मांजर पिल्लांना जन्म द्यायची तेव्हा तेव्हा त्या स्त्रीचा एक एक पुत्र पूर्णपणे बरा व्हायचा. अशा प्रकारे पुत्र पूर्णपणे बरे झाले. त्याचबरोबर त्या स्त्रीच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहिली नाही. शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा तीव्र गतीने आगमन सुरू होतं. त्या घरामध्ये सुख समृद्धी एवढ्या मोठ्या प्रमाणात येते की त्या घरातील लोक अकस्मात ही धनसंपत्ती पाहून चकित होतात. मित्रांनो, ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये सुख समृद्धी मोठ्या प्रमाणात येते. परंतु शास्त्रामध्ये असंही म्हटलं गेलं आहे की मांजरीला घरात पाळणे हे चुकीचे आहे. ज्या घरामध्ये मांजर रडत असते ते सुद्धा खूप अशुभ असतं. शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कामासाठी चालला असाल आणि जर तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर या घटनेला अशुभ समजले जाते. असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी जात असाल आणि जर मांजर तुम्हाला आडवी येत असेल तर तुमचे ते काम पूर्ण अपूर्णच राहतं. असं सुद्धा म्हटलं जातं की तुम्हाला मांजर आडवी जात असेल तर तुम्ही त्या कामासाठी जाऊ नये. जर तुमच्या घरात मांजर रडत असेल तर मित्रांनो, असं म्हणतात की अकाली मृत्यू आपल्या घरामध्ये येत असतो. शास्त्रामध्ये म्हटलं जातं की मांजर पाळणे चुकीचं आहे. ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास असतो. त्या घरामध्ये जर तुम्हाला मांजर मध्यरात्री एखाद्या घरात दिसत असेल तर या गोष्टीला सुद्धा खूप मोठे अशुभ समजलं जातं. असं म्हटलं जातं की ज्या व्यक्तीला मध्यरात्री मांजर दिसत आहे तर अशा व्यक्तीचं भाग्य त्याच्यावर रुजतो. आणि दुसरी गोष्ट ही सुद्धा आहे की ज्या घरामध्ये मांजर तिच्या पिल्लांना जन्म देते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं गेलं आहे की ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते किंवा ज्या घरामध्ये सारखीच मांजर येत असते तर ही गोष्ट आपल्यासाठी अशुभ आहे. आपल्या घरामध्ये जिथे जिथे मांजर फिरत असते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा सतत येत असते. त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये असलेली सकारात्मक ऊर्जेला सुद्धा या गोष्टीमुळे खूपच मोठी हानी होत असते. ज्या घरामध्ये मांजर पाळली जाते त्या घरातील सदस्यांच्या स्वास्थ्यावर सुद्धा याचा खूप मोठा परिणाम होत असतो. घरातील सदस्य सारखे कोणत्या ना कोणत्या आजाराच्या चपेटात येत राहतात.
जर मांजर घरामध्ये मलमूत्राचा त्याग करत असेल तर आपल्यावर खूप मोठे संकट येण्याचे हे संकेत आहे. असंही म्हटलं जातं की जर तुमच्या घरातील पालतू मांजर अचानक कुठे जात असेल तर समजून जा येणाऱ्या काळात तुमच्यासोबत एखादी अशुभ घटना घडणार आहे. मांजर ही भगवान श्री हरी विष्णूंची पत्नी लक्ष्मी माता यांची मोठी बहीण अलक्ष्मीचे वाहन आहे. मग मांजरीचा शुभ संकेत कोणता आहे? जर तुम्ही मांजरीला तिच्या पिल्लांसोबत पाहत असाल तर हा शुभ संकेत समजला जातो. याचा अर्थ असा असतो की तुमची एखाद्या जुन्या मित्रासोबत किंवा जुन्या नातेवाईकांसोबत भेट होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चांगली बातमीसुद्धा मिळण्याची संभावना असते. जर दिवाळीच्या रात्री तुमच्या घरी मांजर येत असेल तर ही गोष्ट शुभ समजली जाते. यावेळी तुम्हाला धनाची प्राप्ती होऊ शकते. जर मांजर डाव्या बाजूने उजव्या बाजूला जात असेल तर हा शुभ संकेत समजला जातो व एखाद्याच्या कुंडलीमध्ये राहू अशुभ स्थानावर असेल आणि राहूमुळे त्यांना अडचणीचा सामना करावा लागत असेल तर राहूच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी घरामध्ये मांजर पाळणे गरजेचं आहे. मांजर डाव्या बाजूला आडवी जात असेल तर ते अशुभ यासाठी समजलं तर कारण असं म्हणतात की मांजरीचे सहावी ज्ञानेंद्रिय माणसाच्या सहाव्या ज्ञानेंद्रियापेक्षा जास्त सक्रिय आहे, ज्यामुळे मांजरीला घडणारे संकेत आधीच कळतात. मान्यतेनुसार काळी मांजर आडवी जाणे तेव्हाच अशुभ समजले जाते जेव्हा मांजर उजव्या बाजूने डाव्या बाजूला जात असेल. अन्य स्थितीमध्ये जर मांजर डावी जात असेल तर अशुभ समजले जात नाही. जेव्हा मांजर आडवी जाते तेव्हा ती तिची सकारात्मक ऊर्जा तेथे सोडून जाते, जी खूप वेळापर्यंत सक्रिय असते. खास करून काळ्या मांजरीसाठी ही गोष्ट जास्त लागू पडते. मांजर घरात येऊन रडत असेल तर यामुळे घरातील सदस्यावर मोठे संकट येण्याचे संकेत आहेत. मांजर जर आपापसात भांडण करत असतील तर अशा परिस्थितीत त्या घरामध्ये शीघ्र एखादं भांडण होण्याची शक्यता आहे. परंतु जर मांजर तुमच्या घरामध्ये येऊन पिल्लांना जन्म देत असेल किंवा मांजर तुमच्या घरामध्ये आनंदाने राहत असेल, तुम्ही तिची चांगल्या प्रकारे काळजी घेत असाल तर ही शुभ गोष्ट आहे. मांजर खूपच गोंडस असा प्राणी आहे. तिला जवळ घेणं, तिच्यासोबत खेळणं प्रत्येकालाच आवडत असतं. जर तुम्ही तिच्यासोबत खेळत असाल, तिला जवळ घेत असाल, ती सुद्धा तुमच्यासोबत आपुलकीने राहत असेल तर तुम्हाला मांजर तिच्या आवाजाने वेगवेगळ्या संकेत देत असते. तिला भूक लागली असेल तर तिला काही खायला हवे असेल तर ती म्याऊ करून आवाज देते. अशा प्रकारे आपण जर आपल्या घरात मांजर ठेवत असाल तर तिची चांगल्या प्रकारे काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हाला सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी, जय श्री हनुमान, श्री शिवाय नमस्तुभ्यम.